महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। जेरी कुशे माईती बंजारा समाजेरो स्वप्न साकार हेऊ राजमाता याडी धरमणी। उच देखू स्वप्न साकार करेवाळो ये तमाम बंजारा समाजेरो कुलदैवत क्रांतिकारी श्री संत सेवालाल महाराज। ये बंजारा समाजेरी कंठमणी याडी सामका रामराव बापू, लकीशा बंजारा आणि काशीनाथ नायक, जे बंजारा समाजेरी संस्कृतीरे उजागर ये महाराष्ट्र माई, ये देशे माई रमायो। हजारो वर्षे पूर्वी गोरूरो गोरवट राज रावाळो, गोरूरो गोर सम्राट राजा भोज, अलाउद्दीन रजिया, गबरू, गोरा बादल। वसो सिख संप्रदाय समुच्चय माई रेताणी सिख धर्मेरो नवो गुरु, गुरु तेग बहादुर सिंग। येरो जना कत्ल हेगो। ओरो पार्थिव शरीर आपणे घरे माई लात देवाळो, ये भारत देशेरो सेती मोटो बेपारी लाखीशा बंजारा उर्फ लाखा बंजारा। हैदराबाद मुक्ती संग्रामे माई प्राणपणेती लढेवाळो तोळाराम जयराम चव्हाण, जेरे नामेती मुघलेरे सैन्य थरथर कापते ते, घबराते ते, असो लाखा लमानी। आणि ये महाराष्ट्रेरो 16 योजनारो मानकरी, हरित क्रांतीरो जनक आणि आधुनिक महाराष्ट्रेरो शिल्पकार वसंतराव नाईक साहेब येनु सारीत मा अभिवादन करतानी वसोच आज जे सारी उपस्थित छ, आपणी जी साध्वी माता, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, असे धर्मेरे जे संस्थापक आणि धर्म रक्षण करेवाळे असे साध्वी माता आणि सारी उपस्थित मारे प्रिय बंधू आणि भगिनी आणि माता। आज जो ई कार्यक्रम छ विद्यार्थी गुणगौरव सोहळा, ये तांडे माई जे आयोजक कमिटी ये ठिकाण रबाई अत्यंत आनंदेर वात छ। कारण एक महान साहित्यिक, तत्ववेत्ता आणि लेखक रोमा रोला हनु केवतो की महात्मा गांधी चरित्र लको, वो चरित्रे माई रोमा रोला कच की या 1000 वर्षाच्या इतिहासामध्ये या भारत देशामध्ये सर्वात मोठा प्रभाव टाकणारा, या जगावर प्रभाव टाकणारा महात्मा गांधी सारखा दुसरा प्रभावी नेता आम्ही आजपर्यंत या देशामध्ये पाहिला नाही. आणि वोरच अनुसारीती मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद या ठिकाणी एक इंटेलेक्च्युअल फोरम एक परिषद भरायची आणि वो परिषदे माई नामदेव ढसाळ केवतो की या महाराष्ट्राच्या राजपटलावर सामान्य, मग शैक्षणिक असेल किंवा समाज घटकावर प्रभाव टाकणारा वसंतराव नाईक साहेबांसारखा प्रभावी नेता आम्ही या महाराष्ट्राच्या राजपटलावर पाहिला नाही, असो ये वसंतराव नाईकेरे गुणगानेर सारांश लेतानी आपण आज ही विद्यार्थी गुणगौरव सोहळा या ठिकाणी आपण साजरा करूया. मित्रांनो, साहित्य महत्वाची वात अशीच की वीरा राठोड नामेरे कवी छ, वीरा राठोड नामेरे कवी लखोतो की वाचा जर लाभली नसती तर कसा आम्ही जगलो असतो, सन मनातच राहिली असती तडफडून मेलो असतो. वाचा जर लाभली नसती तर कसा आम्ही जगलो असतो, सन मनातच अडली असती तडफडून मेलो असतो. मुक्याच्या जळाल्या खपल्या पिढ्या बापदाद्यांच्या, पोटास दोन कुडक्यांच्या केल्या असत्या राखोळ्या. हे दुःख जगा एवढे, आवडा दुःख भोगतू भोगतू आपण कधीतरी आता आणि आपण कधीतरी आपणे आपणे बाल बच्चांना आपण शिक्षणेर माध्यमेतून आपण आज पुचा नाके. येरो सारीती मोटो श्रेय जर देरिया तो ये महापुरुषेन द्यायचा आहे. कारण एक वसंतराव नाईक ये महाराष्ट्र माई जर मुख्यमंत्री न बनतो, एक वसंतराव नाईक ये महाराष्ट्र माई जर जन्मेन न आतो, तर हम सारीच आपण कधीतरी आपण काबाड कष्ट करते भेट रेते. आणि येरो सारी श्रेय, जर शिक्षण श्रेय तो ते सारी महापुरुषेन द्यायचं आहे. वसंतराव नाईक तो वर वर पद्धतीती बंजारा समाजेन आंग लायेर प्रयत्न कीधो. सेवालाल महाराज बंजारा समाजेर कुणसे तो कुणसे तत्वज्ञाने रूपेती, नजणी रूपेती बंजारा समाजेन जे जे द्योतका सेवालाल महाराजेन ओर परीती ऊ समाजेन आंग लायेर प्रयत्न कीधो. काशीनाथ नायक ओर परीती समाजेन संस्कृती जगाडेर काम कीधो. रामराव बापूर जर आपण देखे तो लारे 10 वर्ष पूर्वी आपणे बंजारा समाजेन महाराष्ट्र माई कोई पूछते ते कोनी, पण जे धर्मपीठ, जे पोहरादेवी धर्मपीठ रामराव बापू एक पॉलिटिकल एक मुवमेंट चालू कीधो आणि वो मुवमेंटेर माध्यमेती आपणे बंजारा समाज उजागर निर्माण वेगो. आणि आज बंजारा समाज कधीतरी सारी राजकीय लोकून बंजारा समाजेर आपणे विचार करणो पडरो छ आणि आचार करणो पडरो छ की बंजाराने जर आपण सोबत न लिदे तो आपणो राजकीय करियर घड सकेनी. आजेर परिस्थिती रामराव बापू निर्माण वेगी. के तात्पर्य म्हणजे असोच की आभार पवार साहेब बोलो आणि भाई तो अतरा सुंदर वोरो आवाज, वो आवाज एम क्यो की देमागुरु जे टाइमेर विचार मांडो तो की चरी कचरिया चंपावे, देमागुरु वो टाइमेर 10व्या शतके माई क्यो तो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तो काल परमेदन क्यो की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, पण देमागुरु 10व्या शतके माई क्यो तो की शिकच शिकावच, शिके हात मळावच, शिके राज घडावच. तम जर शिक जायो, तम जर एकत्र आ जायो, तो तम जर संघटित जर वेजायो, तो तमार घरे माई राजशिष्टाचार पाणी भर सकत. आवडी मोठी कैफियत आपणे समाजेमाई महापुरुष आपण मांडन चलगे. पण आपण काय किदे की होळी आव जाव तर होळी दन आपण नाचलाचा, कुदलाचा, मस्त गांजेर भज्या खालाचा आणि आपणे आपणे घर वाट पकडाचा. पण जे महापुरुषेर जे तत्वज्ञान छ, वो तत्वज्ञान आपण करायच विचार विनिमय कोनी करते. ही सारीती मोठी खेद आज आपण समाजेम छ. मित्र हो, लारे जर आपण 10 वर्ष जर विचार केले तो अनेक लोक मोठमोठे अधिकारी करतानी सेवानिवृत्त ये महाराष्ट्र माईती सेवानिवृत्त वेगे. पण ये कोई लोक समाजे करता काम करेनी. आपणे छिचापर मोठमोठे पदे चलगे, कोई अमेरिका चलगे, कोई फॉरेन चलगे, मोठमोठे अब्रॉड कंट्री माई नोकरी करे लागे, समाजे साहेब होटो पर्यंत देखरे कोनी. महात्मा ज्योतिबा फुले केतो की विद्यार्थी हा नानाभिमुख असला पाहिजे आणि त्याचं ज्ञान हे समाजाभिमुख असलं पाहिजे. प्रत्येक मनक्या ही ज्ञानार्जन व्हेन चाय.
खरी वात छ, पण वोरो ज्ञान ई समाजे करता सुद्धा कामेन आय चाय। नाही तो आपण ज्ञान लेरेचा, आपण आपण स्वतःसाठी प्रस्थापित वेगेचा आणि समाजेन आपण काहीच कोनी देरे, तो येर आवडी मोठी खंत ये समाजेन रे सकेनी, वो समाज कनाईच आंग प्रबल समाज करतानी आंग आ सकेनी। मित्रो, तम जर आप शीख धर्म जर देखे तो शीख धर्म की एक ओनूरो 505 वर्षे माई एक ओनू राष्ट्रपती बणा नाको, एक पंतप्रधान बणा नाको। मोठमोठे आपण सारी सारी समाज जर इतिहास देखे तो आपण बौद्ध धर्मेती आपण जुने छा, आपण ख्रिश्चन धर्मेती जुने छा, आपण इतर सारी धर्मेती बंजारा समाज सारी पुरातन धर्म करतानी केरावच। अब ई केरो म्हणजे मार खुशामाई वात कोनी केरो। जे स्थाने भारत पाकिस्तानेरो रस्ता खोदकामेर काम चालू होतो आणि खोदतू खोदतू दी गाम सपडाये ते, वो गाम सपडाये ते, वो गामेर नाम हेतो तो मोहनजोदड़ो आणि हडप्पा। वोन कहते ते की मोहना नायकेरो तांडो आणि हडप्पा नायकेरो तांडो। तो मोहना नायकेरो तांडो वत जे शिलालेख मळे, आजही आपण दिल्ली म्युझियमेम जना जावचा, तो वत वो म्युझियमे माई आपणेन आढळच की मोहना नायकेर तांडो। वोन ये जे बाकी जे इतिहास लखेवाळे जे सुवर्ण लोक हेते ते, जे ये लोक काय करनाके मोहेंजोदड़ो ही द्रविड संस्कृती आपणे सपडाई छ आणि द्रविड संस्कृती मोहेंजोदड़ो हडप्पा नाम देनाके। खरो जर देखे तो सिंध संस्कृती उगम जतेती छ, वो बंजारा समाजेर छ। ये 2500 वर्ष लारे 2000 वर्ष, 4500 इतिहास, 4500 आपणो इतिहास असो म कोनी केरो। राखलदास बॅनर्जी आयोग जे टाइमेनी खोदकाम करतू करतू जना ये दी गाम सपडाय आणि वो गामे माई जे आपणे ये बाई याडी भेन जे आपणे ये कासर, टोपली, ये जे वेगवेगळे प्रकारचे आभूषण वगैरे प्रगतशील राष्ट्र ये जगे माई छ, वो प्रगतिशील राष्ट्र म्हणजे अमेरिका, फ्रान्स, जर्मनी, जपान आणि ऑस्ट्रेलिया, ये पाच देशेने वस्तू वळखेवाळे आर्किओलॉजी तज्ञ लोक बलाय। आणि वो आर्किओलॉजी तज्ञ म्हणून ऊपर एक कलकत्तारो ब्रिटिश कालीन एक जज हेतो तो, वोर नाम हेतो तो राखलदास बॅनर्जी। वो राखलदास बॅनर्जी अध्यक्षतेत एक कमिटी नियुक्त कीदे। आणि वो कमिटीन के की भाई ई वस्तू केर छ, ई हमने शोधन दो। संपूर्ण भारत देशेने सारी जाती धर्मेरो अभ्यास कीदे आणि अभ्यास करतू करतू वोर माईती ई निष्कर्ष निकळो की ई कलागो लभाणा समाजेर आपणे बाई बापड़ी आभूषण छ आणि वोर उपरे तो काढे। वोर आर्किओलॉजी तज्ञ कच, वस्तू वळखेवाळे शास्त्रज्ञ रच की ये 2000 वो 2500, तू 4500 वर्षेती सारी ती पुरातन धर्म ई बंजारा समाजेर छ। पण आपण 4500 वर्ष असताना आपण काय केले की आपणे माई आपण एकी रकाडे कोनी, आपण शिक्षणेर माध्यम जोपासे कोनी, आपण ये केरी तरी आपण पग पग खेचतानी ठेकडा संस्कृती आपण आंग लेगे, तो ही संस्कृतीने कधीतरी आपण होटो ले जाय आणि वो होटो लेतानी आपण एकत्र आतानी समाजेन कधीतरी आंग ले जायेर आपण प्रयत्न करायचा। सारी ती वात म विद्यार्थी करता एक वात कियूं की विद्यार्थीन सारी एक मालम छ की ऊर्जा एक सिद्धांत छ, ऊर्जा सिद्धांत हनू कच की ऊर्जा ही निर्माणही करता येत नाही आणि ऊर्जा ही परावर्तितही होत नाही।
ये महापुरुषेर बाबतीत माई मात्राच क्यों की ये पुन्हा जन्मेन आये की ना आये वो आपण के सकते कोनी, परंतु वोनुरो विचार, वोनुरो आचार, ये आपण ये पिढीती वो पिढी माई आपण परावर्तित वेन चाये, असो दृष्टिकोन रखाडतानी आपण काम करेन चाये. कारण विद्यार्थी बारे माई दुसरं एक सारी महत्वाची आज अडचणीर बाब अशी छ की जो तो आपणे जे छिचाबर छ हाते माई मोबाईल लेतानी हिंडरे छ. एक आलम हरदेव नावेरो एक शास्त्रज्ञ छ, वो लारे एक जागतिक एक मोटो एक सिद्धांत मांडतो. वो आलम हरदेव हनू कच की सातत्यती जर एकच प्रकारे जर आपण समजा व्हॉट्सअप जर हाई देखू किदे, आपण फेसबुक देखू किदे, आपण इंस्टाग्राम देखू किदे, आपण यूट्यूब जर देखू किदे, तो वोर माई एक अशी एक ट्रॅकिंग सिस्टीम छ, वो ट्रॅकिंग सिस्टीमेती घडी घडी जर मोबाईल वापर जर वेतो ये, तो मोबाईल वापरेमुळे एक बाजूरो जो ब्रेन रच, वापर कमकुवत वच, एकच बाजूरो विकास होत, कालांतरित ये घणो दुष्परिणाम छ. मोबाईल दुष्परिणाम छ, वतरा ओर फायदो बी छ. एक बीडेरो एक आपणो गोरमाटीरो छोरा मोबाईल पर ॲडमिशन मळो केएम हॉस्पिटल मुंबई माई. दुसरं एक वात कूचू की एक KFC करतानी एक केरळेरो एक गुंडा, श्रीनाथ नामेरो गुंडा, ऊ इयरफोन घालतानी मोबाईल पर अभ्यास कीधो आणि KPSC माई, म्हणजे केरळ जशी MPSC छ वशी KPSC माई एक नंबरेती उत्तीर्ण हो. ओर फायदो बी छ, पण नुकसान बी असो छ की अलीकडे आपणे महाराष्ट्र माई जी कलेक्टर जोडपा छ, बाई आणि माणस दोई बी कलेक्टर येते ते, म्हणून एकुलता एक छोरा, वो सारखो मोबाईल हाता गेम जास्त हाई करेर ओन सवय देती. ओन असो नाद लागो रो, याडी बाप ओन कतकत न लेदान लावगे, अमेरिका फॉरेन सारी हिंडावे लावगे, पण एक दन अशी परिस्थिती आवगी की गेमे माई जास्त छोरा उभगो, तिसरे माळा परती मलबा रेडी माई उडी मार, काही वो सर्चिंग करायचं, ये ऊपर जास्त ध्यान द्यायचं आहे. शिक्षणेर माध्यमेती, शिक्षणे करता आपण ये महापुरुषेर विचार ओन माई लायचा आहे. आपणो धर्म, आपणी संस्कृती, आपण बिलॉंग करायचं तो बंजारा समाजेरी संस्कृती काय छ, आपण आपली भाषा सुद्धा आहे. आपण आपणे जास्तीत जास्त प्रेरित करो, आपणे धर्म, आपणे शास्त्र, आपणे शिक्षण ये करता जास्त प्रेरित करो. ये तात्पर्य घरेम केतो तो. पण संत सेवालाल महाराजेती पकडतानी जे जे आपणे देमा गुरुजन हे वात म घरेम केतो तो. वो वतराच कोनी की जे महापुरुष महाराष्ट्र माई आचो आचो काम करन चले गेच, उन्होंने पुस्तक उन्होंने वाचन लगातो तो. येरो फायदो असो होतो, सारी विद्यार्थी सांभळो, येरो फायदो असो होतो, मार एक मोट छोरी BLS, LLB, LLM, PhD, Bombay हायकोर्टे माई काउन्सिलर करतानी आज काम करत. आणि आज जे महाराष्ट्र माई जे मराठा आरक्षण जो प्रश्न चालू होता, मराठा आरक्षण कामकाज मार छोरी सामच, मराठा बाजू मांडेरो काम आपणे छोरी सामच. 2 नंबर छोरी मार MD paediatric करतानी, छोटे बच्चोरो स्पेशलिस्ट डॉक्टर छ, वो जळगाव माई, जळगाव सिव्हिल हॉस्पिटल माई जिल्हा आरोग्य अधिकारी करतानी काम करत. आणि छोरा मार सिव्हिल इंजिनियर करतानी भारत पेट्रोलियम छ. म मार बाल छिचाबरे मोठी वात करतानी कोनी करो की मी महापुरुषेर विचार म्हणून माई रुजायो की ई महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाटी खान कोनी येते ती, पाणी पियेन मळतो तो कोनी, वोन भारत शिकेन जाणे ती तो सयाजीराव गायकवाड येतो पुसावाळो मनक्या बी गोरमाटी येतो तो. वो सयाजीराव गायकवाड येतो लेदाळो गोरमाटी येतो तो. जे कारण सयाजीराव गायकवाड शिष्यवृत्ती मळी बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठेमा शिकेन गयो. आणि कोलंबिया विद्यापीठ शिकतू शिकतू वोन बाबासाहेब आंबेडकर के की तुम्ही शिक्षणावरती तुमचा प्रबंध सादर करा. तो प्रबंध सादर केल्यानंतर वो विषय दिले ते की शिक्षण म्हणजे काय आणि शिक्षणाचे फायदे काय. तो उनु इंग्लिश लखे, what is the education आणि what is the purpose of education. वो ऊपर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक प्रबंध लखतो की बुद्धीने सामर्थ्याकडे जाणे तो तम ये जगे पर सुद्धा राज कर सको छो. तमने न जर शिक्षणेर माध्यम कळगो, तमने न भावना निर्माण वेगी, तो भावना ऊपर तम प्रगती करतानी ये जगेरो भावना वळखतानी तम जगे सुद्धा राज कर सको छो. आणि शरीरेन श्रम करेर ताकद निर्माण वेगी, तो तमने ये जगेम कोई रेख सकेनी. आवडे आवडे मोठे क्रांतिकारी विचार ये लोक मान मेले. तो ये क्रांतिकारी विचार आपणे माई रुजाय चाय, महापुरुषेर विचार आपणे माई रुजाय, आपणे संस्कृती करता वापरो. परंतु आजेर 21व्या शतकेमाई आपणेन सायन्स निवडणू पडिये, आपणेन टेक्नॉलॉजी निवडणू पडिये, तरच आपण समाज आंग जायचं आहे. नाही तो आपण एकच वात जर पकडन जर चाले की 100 वर्षपूर्वी हानी येतो तो आणि 300 वर्षपूर्वी हानू येतो तो, ऊ बी कोनी चालत. आज आपण टेक्नॉलॉजी युगेम छा, 21व्या शतकेमाई छा, 21व्या शतकेमाई आपण आपणे समाजेन जास्तीत जास्त आंग लेजायेर आपण प्रयत्न करायचा आहे. वो माध्यमेती सारी विद्यार्थी काम करायचं आहे. कारण जरा प्राध्यापक साहेब क्यो, अर्जुन भिया क्यो की जे नीटचं, हे जे मोठी मोठी जे परीक्षाचं जे आपणे इंजिनिअरिंग तो येरमा JEE, JEE advance वगैरे, JEE main वगैरे, यही परीक्षा तम प्रेरित करो. नु कोनी समझे की हम अत्यंत गरीब परिस्थिती माई छा या हम झोपडपट्टी में रेरे छा. हम भी काई एकदम करोड़पति घरेती कोनी आये ते. हमारे भी याडी बाप साटा तोड़ते ते, हमारे भी याडी बाप मजदूरी करते ते. वो करतू करतू हम शिकते शिकते इंजीनियर वेगे, नंतर MPSC दिने, ई दिने, आणि नंतर पोलीस ऑफिसर हे पद, नंतर हम हमारे बाल बच्चान वो शिक्षण दे. तो प्रत्येक मनक्या ये अत्यंत गरीब परिस्थिती माईती आतेतून आमेलो छ. गरीब परिस्थिती लेतानी कराई चाले छेचा. कारण नेल्सन मंडेलार एक वात कूचू की education is the powerful weapon which has change of the world. Nelson Mandela हनू कच की शिक्षण एक अशी वस्तू छ की तम जगेन सुद्धा बदलारी ताकद रकाड सको छो. तो शिक्षणेरो माध्यम म्हणजे केर असो छ की नेल्सन मंडेला गोरा आणि वर्णभेद ये जगेमाई खूप चालतो तो साऊथ आफ्रिकामाई. गोरा लोक जे छ, ये काळे लोकून ये गुलाम करतानी रोटान रबाते ते. एकदा नेल्सन मंडेला वोर नानी बरोबर एक